शिवजयंतीच्या पूर्वी शिवसृष्टीचं वातावरण तुम्हाला बदललेलं दिसेल, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ. येवला दौऱ्यावर आलेले माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी येवला येथील शिवसृष्टी कामाची पाहणी केली. यावेळी शिवजयंतीपूर्वीच शिवसृष्टीचं वातावरण तुम्हाला बदललेलं दिसेल, अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी यावेळी दिली आहे. त्याप्रसंगी बाळासाहेब लोखंडे, माजी नगरसेवक दत्ता निकम, मोहन शेलार, सुनील पैठणकर, भाऊसाहेब धनवटे, सुमित थोरात, शंकर मांजरे, मकरंद सोनवणे, संतोष खैरनार, नितीन गायकवाड, रवी जगताप, प्रीतम शहारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
निर्माण करताय. आपण पाहिलं, हे सगळं जे आहे स्टोन वर्क आहे, म्हणजे दगडामध्ये कार्विंग करून हे सगळं एवढं मोठं उभं करायचं आहे. त्या आपण पाहता की इथे मशीन्स आहेत, इथे शेकडो कामगारसुद्धा जे आहेत राजस्थानच्या वगैरे काम करतायत. परंतु त्याच्यामध्ये काही फार घाई गर्दी करून, काय गडबड करून काय उपयोग होणार नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जी आहे ती बारकाईने आपल्याला ती चांगल्या प्रकारे उभी करायची, पण त्याला वेळ लागतो. पण शिवजयंतीच्या वेळेला मात्र बरंचसं जे आहे तिथलं वातावरण बदललेलं तुम्हाला दिसेल. परंतु त्यानंतरसुद्धा आपल्याला ते काम चालू ठेवावं लागेल, कारण मध्ये आणखी आता फाउंटन्स वगैरे आपल्याला उभे करायचे आहेत, आणखीन काही गोष्टी करायच्या आहेत इलेक्ट्रॉनिक्सच्या संदर्भातल्या किंवा त्या वेगवेगळ्या काही त्याचे जे पिक्चर्स वगैरे काही लावायचे आहेत, तर ते काम आणखी चालेल. महिना 2 महिन्यातसुद्धा मला असं वाटतं त्याला आणखी लागू शकतात. तर ते काय करा, त्याच्यातसुद्धा जे आहेत वेगवेगळे जे आहेत जयपूरवरून किंवा आणखी इतर ठिकाणाहून वेगवेगळे आम्ही सॅम्पल्स मागवून काय चांगलं नीट दिसेल. कारण आपण हे पाहिलं की महाराष्ट्रातलं मला असं वाटतं की अशा प्रकारचं हे पहिलंच जे आहे ही शिवसृष्टी निर्माण होते आहे. खर्च त्याचा वाढतो हे खरं आहे, परंतु हे एवढं भव्य प्रमाणामध्ये आपण ते करण्याचा घाट घातलेला आहे, तर त्याला ते स्वरूप प्राप्त झालं पाहिजे म्हणून काम करतात. आर्किटेक्ट काम करतात, कॉन्ट्रॅक्टर काम करतात, आमचे कार्यकर्ते जे आहेत ते रात्रंदिवस येऊन त्याच्यावर लक्ष ठेवतात. काम सुरू आहे.